संपूर्ण महाराष्ट्राची आवडती म्हणजे ही कोथिंबीर वडी. साहित्याचं प्रमाण योग्य घेतलं तर आपली ही कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होते. आतून बघा एकदम अशी पोकळ आणि जाळीदार तयार झाली आहे. करायला पण एकदम सोपी आहे. नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीर वडीसाठी साहित्य पाहूया. ही कोथिंबीर बघा, अगोदर मी धुवून घेतली आणि मग बारीक चिरून घेतली. आता साहित्य बघूया. एक वाटी बेसन पीठ घेतलंय, तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे तीळ घेतलेत, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, ओवा आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व वाटण आपण वाटून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच वाटायचं आहे. हे बघा, मी असं हे वाटून घेतलं. आता परातीमध्ये एक वाटी बेसन पीठ आणि तांदूळाचं पीठ घालून घ्यायचं आणि हे वाटलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मी हे कोथिंबीर मोजून घेत आहे. आपली ही कोथिंबीर पावणे दोन वाट्या भरली आहे. आणि आता आपण थोडीशी हळद घालून घ्यायची. दोन चमचे पांढरे तीळ घातले आणि हा कोरडा मसाला आधी सर्व हा मिसळून घ्यायचा. मिसळून झालं की आपल्याला पाण्याचा अंदाज घेत घेत हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. अगोदर जास्त पाणी नाही वापरायचं. जास्त घट्ट किंवा जास्त पातळही हा गोळा मळायचा नाही. बघा, आपला हा गोळा मळून झालेला आहे. आणि आता या चाळणीला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे आपल्या ह्या वड्या याला चिकटणार नाहीत. आणि मी थोडं हाताला तेल लावून घेतलं आणि एकसारखे तीन गोळे याचे करून घेत आहे. आणि लांब आकारामध्ये याचे रोल असे करून घ्यायचे आहेत. एकसारखे आपण हे तिन्ही पण रोल करून घ्यायचे. रोल आपले करून झाले आहेत. आता या चाळणीवर आपण हे रोल असे ठेवून घ्यायचे. थोडंसं अंतर ठेवायचं आहे. आणि गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता ही चाळण यावर ठेवून घ्यायची आणि वीस मिनटं आपण हे रोल चांगले उकडवून घ्यायचे. हे रोल बघा चांगले उकडले गेले आहेत, अजिबात हाताला चिटकत नाहीत. आणि दहा मिनटं थंड करून घ्यायचे. आणि दहा मिनटानंतर बघा आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही. आणि आता आपण ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. मध्यम आकारामध्ये ह्या वड्या अशा कापून घ्यायच्या. जास्त पातळ कापल्या तर हे तेलामध्ये विरघळू शकतात, त्यामुळे मध्यम आकारामध्ये ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत.
बघा एवढ्या साईजमध्ये हे मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. सर्व वड्या बघा कापून झाल्या आहेत. तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि यामध्ये ह्या वड्या अशा घालून घ्यायच्या. एक अर्धा मिनटं अशाच वड्या सोडून द्यायच्या आहेत. आणि आता दोन्ही बाजूनी आपण ह्या वड्या चांगल्या तळून घ्यायच्या. आणि मोठ्या गॅसवर वड्या तळल्या तर त्या वरून करपतात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळं आपण ह्या वड्या मध्यम गॅसवर वड्या तळल्यामुळे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा तळल्या जातात. ह्या वड्या मी बघा आता दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घेत आहे, त्यामुळे आपलं तेल चांगलं नितळलं जाईल. सर्व वड्या मी अशा तळून घेत आहे. सर्व वड्या बघा आपल्या तळून झाल्या आहेत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आपल्या ह्या कोथिंबीर वड्या बघा तयार झाल्या. आतून जाळीदार आणि वरून कुरकुरीत, एकदम करायला सोप्या आणि चवीला पण एकदम खमंग. जर तुम्हाला ह्या कोथिंबीर वड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.